हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर फ्रेंड्स, आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे आणि मी इकडे आलेली आहे माझ्या मामाच्या गावाला. तर अ, खूप सुंदर असं आहे माझ्या मामाचं गाव आणि खूप वर्षांनी मी इकडे आलेली आहे. तर आज मी इथे लग्नासाठी आलेली आहे आणि काल साखरपुड्याला मी येऊन गेली आणि आ- आज आहे हळदी. तर अ, दुपारी खूप ऊन आणि खूप हीट मारत होती, त्यामुळे मग मी व्हिडिओ बनवला नाही. थोडंसं मी घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये, तेच मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि आत्ता मी बोलती आहे. खूप कंटाळा आला होता ॲक्च्युली, ऊन उन्हामुळे खूप त्रास होत होता आणि आत्ता मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, खूप सुंदर आहे आमचं गाव, <laughs> माझ्या मामाचं गाव. मी इकडे लहानपणी यायची. मी तुम्हाला अजून दाखवते इकडे कसं आहे वातावरण. तर हे गावाच्या चारी बाजूनी रस्ते आहेत आणि मध्ये घरं आहेत. आता हे रस्त्याचं काम भरपूर डेव्हलप झालेलं आहे तरी गाव. मी बऱ्याच वर्षांनी येते इकडे. लहानपणी मी यायची इकडे मामाकडे, तेव्हा इकडे सगळीकडे खेळायची. <laughs> आणि हे इकडे हे जंगल आहे छोटंसं आणि इथून पण मेन हायवेला जायला इन रस्ता आहे. इथून मधून रस्ता आहे हायवेला जाण्यासाठी. काही काही लोक शॉर्टकटनी जायचं असेल तर इकडून जातात गावातले लोक. आणि हे कसलं मंदिर आहे मला पण माहिती नाही आहे, विचारेन मी कोणाला तरी. आणि इथे गावातली मुलं क्रिकेट खेळत आहेत, छोटी मुलं. इथे शाळा आहे. इकडून मी तुम्हाला सगळं गाव दाखवते. हे बघा, ही शाळा कितवीपर्यंत आहे रे इथे? पहिली ते आठवी.
लग्न आहे ना हो?
हम्म काय ग, कुठे आहे तुम्ही? लग्नाला आलायत ना?
हो.
मग इकडे खेळायला आलात काय?
माझ्या मामाचं गाव आहे.
काय तुझं सरनेम काय?
माझं आंबरे.
आ आंबरे.
आंबरे उते.
आणि तुझं? तुम्ही या गावातलेच आहात?
ना मी मी गावातली आहे.
मग काय तुझं सरनेम?
पोलीस ते.
कोलिस्ते. आणि तू उतेकर? कोण उतेकर? पप्पांचं नाव काय?
नितीन.
अच्छा, चला लग्नाला आलायत ना तुम्ही? चला मग तिकडे जाऊया.
आता केलंय.
हम्म तर ह्या मला आता मैत्रिणी भेटलेल्या आहेत. चला ग. तर ही गावातलीच आहे आणि ह्या दोघी बाहेरून आलेल्या आहेत. आणि एवढी गरमी होते ना फ्रेंड्स, काय सांगू तुम्हाला, कंटाळा आला अक्षरशः. ॲक्च्युली हे लग्न वगैरे संध्याकाळचे किंवा थंडीच्या दिवसांमध्येच पाहिजेत. हे साडी वगैरे त्याच्यामध्ये अजून कंटाळा येतो गरमी असल्यामुळे. काय ग, काय बोलताय तुम्ही, का हसताय? हम्म तर चला फ्रेंड्स, आता आपण लग्नाच्या मांडवात जाऊया. आणि इथे आलेला आहे आमचा प्रीते प्रीतम. <laughs> काय प्रीतम, कुठे चाललास? तर फ्रेंड्स हे बघा, इथे ह्या सगळ्या लेडीज वडे बनवत आहेत. ही मावशी आहे माझी <laughs> आणि ही आजी आहे. आजी,
आजी म्हणते मला आई.
मग आजी नाही तर कोण?
आई.
आई. आई चालेल, आई म्हणते बस, आजी नाही म्हणणार.
दर ही नेदर आता.
आणि ह्या सगळ्या जणी इथे वडे बनवत आहेत. हाय करा, हाय करा.
हाय.
<laughs> काय या वहिनी आहेत. दमलात का? दमलात? हा दमलात वडे करून? लवकर लवकर करा, मला खायचे आहेत. इकडे वडे तळायचं काम चालू आहे.
मी आले नंतर. कुणाला कुणाला बोलते? कोण बोलते? नाही, कोण बोलते? तुझ्या नवऱ्यात आहे का? नवरीशी बोलते तू?
काय मावशी
कुणाशी बोलतेस का?
व्हिडिओ करतीये. आहेत दोघे माझे दादा, माझ्या आत्याची मुलं, आणि ह्या दादाच्या मुलीचं लग्न आहे आज, आपलं हळदी आहे आणि उद्या लग्न आहे. काय म्हणतोस दादा, कसं वाटतंय मग? आणि हा भाऊ दादा आणि हा काशीनाथ दादा. आणि ही माझी ताई आहे, ती चहा बनव बनवते आहे. ही माझ्या मामाची मुलगी, ताई, माझी ताई. हाय कर. ही पण माझी ताई आहे, ही पण मामाची मुलगी आहे माझ्या. ही ताई, ह्या ताईकडे मी लहानपणी राहायला जायची ना ताई, आठवतंय तुला? जा मग दे जा. तर वहिनी इथे काम करतेय वडे पॅक म्हणजे सगळ्यांना देण्यासाठी.
सगळ्यांनी वडे खायला यायचं.
ही दादाची मुलगी आहे छोटी. नाव सांग ताई तुझं.
सानिका.
सानिका. ती ताई आहे, मोठी ताई झाली आता, ती छोटी नाही राहिली म्हणून ताई. आणि हा माझा दादा. इथे सगळ्या जणी बसलेले आहेत वडे खायला.
काढ काढ नीट काढ.
नवरी ही बघा, नवरी. नवरी कसं वाटतंय तुला?
या.
तर हा माझा दादा येल्लो कुर्तीवाला आणि हा मामा. <laughs> मामा, ते मंदिर कसलं आहे?
सोमजाई.
हा, कसलं मंदिर आहे?
सोमजाई. सोमजाई. सोमजाई.
सोमजाई, सोमजाई देवीचं मंदिर. हा माझा दादा आहे, माझ्या मामाचा मुलगा. <laughs> आम्ही पण खूप वर्षांनी भेटतोय, हो ना?
हा.
तो काही येत नाही नागोठण्याला.
आणि मी ही बोलवत नाही.
<laughs> बोलवलं किती वेळा मग. आणि मामा, मामा इथेच असतो धामणी ह्या गावामध्ये. तर गाव दाखवायचं होतं अजून, पण पुढे काय आहे अजून?
पुढे आता पुढे नाही गाव, पुढे आदिवासी वाडी.
अच्छा, आदिवासी वाडी आहे तिकडे. मग शाळेपर्यंत दाखवलं.
हा.
दादा काय?
मोहन सेठ खोपडे.
आमचा दादा मोहन दादा, मोहन शेठ खोपडे.
मुलाखत घेते का?
हो, मुलाखत घेते तुझी. तर आता मी इथे मामाच्या घरी आलेली आहे आणि ही ताई आहे आणि आम्ही चहा आणि वडा खात आहोत. <laughs> कसे झाले ताई वडे?
छान झाले. तुम्हाला दिले वडाने?
मस्त ना? तुम्ही सगळ्यांनीच बनवलेत.
हो, गावातल्या बायकांनी.
हे बघा, चहा आणि वडा खूप छान लागतो. आणि ही माझी मावशी आहे.
हो, कुणा करतेस?
मावशी,
कुणा?
व्हिडिओ व्हिडिओ ही मावशी आहे माझी. तर आता आम्ही चहा आणि वडे आणि हे बाबा, त्या वहिनी आहेत आमच्या. वहिनी चहा नाही घेत? हो, घेतला. भाऊजी आहेत. ही ताई आहे ना, ही तिचे मिस्टर आहेत. काय म्हणताय भाऊ?
छान.
आणि ही ताईची मुलगी आजारी पडली, आता क्लायमेट चेंज झालंय म्हणून. काय ग दीदी, कशी काय आजारी पडलीस?
दीदी.
हा, क्लायमेट चेंज झालं.
जागरण.
तर फ्रेंड्स, आत्ता रात्र झालेली आहे आणि मी चेंज पण केलेली आहे साडी आणि ह्या सगळ्या जणी आत्ता आलेल्या आहेत पेणवरून. आणि बघा इकडे गौरी, डान्सर गौरी, तिकडे चिनू, ही टोमॅटो आणि <laughs> ही दीदी आणि ही पूर्वा. तर तुम्ही ए तुम्ही दुपारी का नाही आलात हळदीला?
झोपलेलो.
मस्त उत्तर आहे, मस्त उत्तर. आणि तिकडे आहे माझा भाऊ गणेश.
थांबा, दाखवतो दाखवतो.
ओ अंकल गणेश इकडे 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 ना. तो लाजतोय व्हिडिओ मध्ये यायला.
तुम्हाला अंकल बोलले.
हा नाही जातो आवाज. इथे आता खूप आम्ही मजा करणार आहोत, रात्री नाचणार आहोत. चला, इकडे आराध्य खूप मजा करतोय, उड्या टाकतोय स्टेजवरून.
ए काढ ना. वो है मेरा भाई.
आणि हा माझा भाऊ. हॅलो बडे भैया,
पप्पा हाय करा.
कैसन हुआ?
कैसन वाले कैसन बा.
कैसन कैसन बा?
पंजाबी.
उ
ए
बघताय
व्हिडिओ काढते.
या सगळ्या उपवासवाल्या जेवतायत, उपवास सोडतायत सगळ्या जणी.
तिला चिकन.
तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही पेणला मँगो होमला भाऊच्या घरी जायला निघालेले आहोत. फ्रेंड्स, ओरिओ बघा, बिस्किट बघा किती मोठा झाला आहे. बिस्किट.
No, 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 no biscuit, no, no biscuit, चुप, नो.
आतू आतू.
काय नाही करत.
हे दरवाजा लाव ना.
मामा
नाही, मामा गेले.
मामा कुठे गेले?
गेले म्हणून धरून ठेवले मी यांना की चालते.
हा ओरिओ आणि हा बिस्किट.
हे आतू पण आतू ठेव ना यांना, झोपायचं आहे ना.
थांब थांब थांब, त्याला ठेवते. चल बाबू चल.
हे दीदी आंघोळ करते ना?
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू. Oreo biscuit.
हा तू पण आहे.
काय करतो तू? बिस्किट. अरे शीट किती.
काय चाललंय त्याचं? जास्तच आवडलेलं दिसतंय.